संत ज्ञानेश्वर महाराजांची सातशे पन्नासावी जयंती पंधरा ऑगस्टला साजरी होत आहे. या निमित्तानं Solapur शहरातील लोकमंगल माध्यमिक प्रशाला या शाळेत पसायदान घेण्यात आले. विद्यार्थ्यांनी अतिशय तालासुरामध्ये पसायदान म्हणून संत ज्ञानेश्वर महाराजांना अभिवादन केलं. हा उपक्रम केवळ Solapur आत नाही तर राज्यातील सर्व शाळांमध्ये सामूहिक पसायदान म्हणण्याच्या स्वरूपात राबवण्यात येत आहे. या उपक्रमात विद्यार्थी आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका एस एच साठे यांनी यावेळी हर घर झेंडा या उपक्रमाची माहिती सांगितली.
राज्य शासनाचा तेरा चौदा पंधरा सर हर घर तिरंगा या अभियानांतर्गत प्रशालेत विविध कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. तसेच आज राज्य शासनाचा असणारा विशेष उपक्रम प्रशालेत पसायदानाचं आयोजन हे सार्वत्रिकरित्या आयोजित तर केलंच होतं, तर मुलांना संस्कार घडावेत यासाठी प्रशासनाकडून आलेल्या आदेशानुसार आम्हीही प्रशा पसायदानाचं आयोजन माझ्या प्रशालेत अगदी आनंदाने साजरं केलं.
लोकांच्या आग्रहास्तव योजनेला देण्यात आली मुदतवाढ. ब्रह्मसुमित्रा पतसंस्थेत आकर्षक अशा ठेव योजना. तीनशे पासष्ट दिवसांसाठी एक लाख रुपये गुंतवा व मुदती अंती एक लाख दहा हजार पाचशे सोळा रुपये मिळवा. एक लाख रुपये गुंतवा व एकशे ऐंशी दिवसांनी एक लाख पाच हजार चोपन्न रुपये मिळवा. एक वर्षासाठी एक लाख रुपये गुंतवा व दरमहा आठशे सव्वीस रुपये मिळवा. मर्यादित कालावधीसाठी सभासद होणे आवश्यक. नोंदणीकृत कार्यालय सात अ नाथ रेसिडेन्सी, मुरारजी पेठ, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव शून्य पाच बारा शून्य दोन अठ्याहत्तर.